आज आपण पाहत पाहत आहे अंड्याची चटणी, साधी आणि सिंपल आणि लवकर होणारी अंड्याची चटणी. हे आपण तीन अंडे घेतलेले आहोत. त्याच्यानंतर हा लसूण घेतलेला आहे, त्याच्यानंतर ह्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडी कोथिंबीर आणि मीठ. आज काय पाहत आहे आपण अंड्याची चमचमीत अशी हिरव्या मिरचीची चटणी. बघा आता मी कशी करते ते. आता याच्यात आपण मिरच्या टाकत आहोत. त्याच्यानंतर हा लसूण, असं ठेचायचं, असं ठेचून घ्यायचं बारीक. बारीक ठेचायचं चांगलं. ते बारीक झालेलं आहे. तर आपण तवा ठेवलेला आहे. तव्यावर तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही तेल टाकू शकता. त्यानंतर हा ठेचा टाकायचा चांगला असा चमचमीत. त्याच्यात थोडं आपण मीठ टाकतो, चवीनुसार मीठ टाकणार. चवीनुसार मीठ टाकलं आहे. अशी चांगली लालसर भाजायची. तव्यावरची अंड्याची चटणी झटपट बनणारी. तर त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत.
तरी लालसर भाजली सगळी. बघा अशी लालसर भाजलेली एकदम चमचमीत अशी अंड्याची चटणी बनत आहे आपली. चमचमीत अशी अंड्याची चटणी आपली बनत आहे. तर ही चटणी अंड्याची बनत आहे. हलवून घ्यायची. ठेचा टाकून बनवलेली अंड्याची चटणी बघा कशी बनवली. अशी तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. अंड्याची चटणी ठेचा टाकून बनवलेली, खायला अशी चवदार, तोंडाला बी चव येते याने. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा. झटपट अशी अंड्याची चटणी बिना कांद्याची, कांदा न टाकता बनवलेली. बघा मैत्रिणींनो, अशी बनवून खाऊन बघा. ही झाली आपली अंड्याची चटणी. एक बघा झटपट झाली आपली अंड्याची चटणी. अशी अंड्याची चटणी बनवा आणि करून खा. बघा झटपट अंड्याची चटणी, तोंडाला चव येईल अशी.